एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल आणि माझ्या तर दिवसाची सुरुवात होते आत्ता साडेपाच वाजता. आत्ता संध्याकाळचे साडेपाच वाजले. मी जस्ट झोपेतून उठले, फ्रेश झाले आणि त्यानंतर अचानकच आमचा प्लॅन झाला कोकणी चौकात जाण्याचा, कारण आज दिवसभर खूप काम होतं आणि म्हणजे तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी झोपलेलेच होते. आत्ता जस्ट उठले, त्यानंतर फ्रेश झाले ना आता आम्ही जातोय कोकणी चौकात. आता इथून बस किंवा ऑटोने जाऊया, जे भेटेल ते. आणि त्यानंतर मग थोडंसं यायला पण लेटच होईल आणि आज संध्याकाळी काही नाही, बघू आता काय होते काही नाही. तिथं गेल्यानंतर थोडीफार अशी नॉर्मलच शॉपिंग आहे, जास्त तर काही करायचं नाही आहे, पण गेल्यानंतर बघू आता तिथं गेल्यानंतर किती शॉपिंग होते काय होतं. जर चांगलं भेटलं तर बघू घेऊ, नाहीतर मग बघूयात. तर चला मग आता निघतो आम्ही. बॅग पण घेतली, बॅग म्हणजे जस्ट बॉटल घेतली आहे त्यात, कारण सर्दीने इतकं कसतरी होतंय ना, म्हणजे मध्येच ठसका वगैरे, त्याच्यामुळे मग गरम पाणी घेतलंय. आणि चला तर मग आता भेटूया खाली गेल्यानंतर. आता बस भेटली पाहिजे फक्त पटकन किंवा ऑटो. जेव्हा नाही तेव्हा इतक्या बस ऑटो चालू असतात आणि आज जेव्हा डांगे चौकात जायचं तेव्हा एक पण ऑटो थांबत नव्हती. तर मग किती वेळ आम्ही वेट केला पण काही बस पण येत नव्हती. बसचा पण टायमिंग झालेला होता तसा, पण बस पण भेटत नव्हती आणि ऑटो पण थांबत नव्हत्या. काही थांबल्या तर त्या डांगे चौकात जात नव्हत्या. मग काही आम्हाला परत थोडा वेळ असंच टाइमपास करावा लागला. वातावरण संध्याकाळचं होतं त्याच्यामुळे काही एवढं काही वाटलं नाही, इतकं मस्त वातावरण होतं. आणि फायनली एक ह्या ट्रक मागून ऑटो आली आणि ती थांबली होती आमच्यासाठी. तर मग ऑटोमध्ये बसलो आणि डांगे चौकात जायला काही नाही दहा पंधरा मिनिट लागतात. तर काकांना म्हटलं होतं थोडं फास्ट घ्या, मग त्यांनी थोडंसं फास्ट चालवली ऑटो आणि मग आम्ही डांगे चौकातून परत आम्हाला बस पकडायची होती, कारण तिथून परत दहा पंधरा मिनिट लागणार होते, म्हणजे एक दोन स्टॉप पुढे होतं. पण डांगे चौकात एवढी गर्दी असते ना, त्याच्यामुळे कधी कधी खूप टाईम लागून जातो. त्यामुळे आम्हाला खरंच किती म्हणजे असं खूप बोर झालेलं होतं, कधी होईल कधी होईल कधी येईल स्टॉप, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला होता. आम्ही पाच साडेपाचच्या दरम्यान निघालो होतो आणि ही ट्रॅफिक काय म्हणजे बंद होण्याचं नावच घेत नव्हती. इतकी ट्रॅफिक होती ना, पूर्ण जाम होतं लक्ष्मी चौकपर्यंत. फायनली बरं झालं ऑटो एका साईडने निघून गेली आणि मग लक्ष्मी चौकातून आम्ही जाणार होतो कोकणे चौकात. तिथं थोडीफार शॉपिंग करायची होती. आता तिथे पण गर्दी असणारच, कारण आज होता सॅटर्डे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला गर्दी दाखवते, एवढी भयानक गर्दी असते ना तिथं. पण चांगलं आहे, शॉपिंग पॉईंट भारी आहे, तिथं सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे रिजनेबल रेटमध्ये भेटतात आणि त्याच्यामुळे काही नाही, थोडंसं लांब पण काही नाही. तर शेवटी मग डांगे चौकातून आम्हाला बस भेटली. त्या बसमध्ये तर अक्षरशः उभं राहायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती ना की थोडंफार साईडला उभे राहिलो. आणि बी आर टी पण बंद होती, त्याच्यामुळे एवढं सगळ्यांना लोटत पुढे जायचं म्हणजे मुश्किल काम होतं. तर आधीच आम्ही ज्या स्टॉपवरून बसलो त्या स्टॉपवरून
आम्ही पोहोचलो आता इथं आणि आता जातोय चालत चालत कोकणी चौकात. माझा अवतार तर कसा झाला एकदम बोगस.
ती मी वॉच बघत होते. मला वॉच घ्यायचं होतं खूप दिवसापासून, म्हणजे असं साडीवर वेअर करण्यासाठी माझ्याकडे असं रोज गोल्ड कलरमध्ये मला वॉच बघायचं होतं आणि ते मला इथे दिसलं. खूप छान छान होते वॉच आणि हे जे मी वेअर केलं आहे ना ते मला खूप आवडलं होतं. पण त्याचं नेमकं ते ख म्हणजे जेव्हा ट्राय केलं ना ते एकदम फिट्ट झालं. त्याची एक एक कडी म्हणजे मिसिंग होती, त्याच्यामुळे मला ते घेता नाही आलं. मला इतकं जास्त आवडलेलं होतं ना, पण त्यांना मी खूप शोधायला लावलं की त्याच्यासारखी दुसरी. बिचाऱ्याने खूप ती कडी शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती काही फायनली म्हणजे भेटलीच नाही. थोडंफार मिसमॅच होती, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित दिसणार नव्हतं. मग मी ते वॉच काही घेतलं नाही. पण मी सारखं ते ट्रायच करून बघत होते का, अक्षरशः मला एवढं आवडलं होतं ना, मला ते घेऊच वाटत होतं, पण मग ते फिट होत होतं आणि थोडंफार लूज पण पाहिजे वॉच, त्याच्यामुळे मग मी ते कॅन्सल केलं आणि पुढे निघालो. तर मग पुढे गेल्यानंतर असे काही रोजेस दिसले.
पन्नास रुपये.
तुला घ्यायचे का नाही घ्यायची?
घ्यायची मग तू फोटो टाकले म्हणून मला घ्यायची कोणाला, मला वाटलं प्राजक्ता.
तिला घ्यायची आहे म्हणून टाकले. छान वाटतंय. ती व्हाईट कुठे ठेवली?
बघा, अडीचशे रुपयाला सेल आहे बघा मॅडम. कुठली घ्या कुर्ती बघा मॅडम. बघा कापड बघा, पॅटर्न बघा, डिझाईन व्हरायटी बघा मॅडम. अडीचशे रुपयाला सेल आहे बघा.
तुला कोणती वाटली?
बघा कुठली काय अडीचशेला कुर्ती बघा मॅडम, कापड आणि व्हरायटी बघा. हे बघा मॅडम, त्याच्यामध्ये आपण आहे बघा. बघा कुर्ती का कुर्ती बघा काय अडीचशेला कुठली का कुर्ती बघा, कुर्ती का कुर्ती.
सातशे. फायनली आम्ही मग घरी निघालो होतो, कारण खूप वेळ झालेला होता, साडेआठ नऊ वाजले होते. परत घरी जाऊन घरी जाऊन जास्त काय बनवायचं नव्हतं. मी कालच इडली आणि इडलीचं पीठ म्हणजे सगळं हे करून ठेवलं होतं, तर मग इडलीच बनवायची होती. घरी जाऊन मस्त सांबार बनवणार होते, साधा सोपा ज जेवण बनवायचं होतं, तर जास्त तर काही वेळ लागणार नव्हता. मग पटकन घरी गेल्यानंतर म्हटलं चला सगळं बनवूया. आणि त्यानंतर एवढी रोडला गर्दी पण नव्हती, म्हणजे फास्ट आलो आम्ही, दहा पंधरा मिनिटमध्येच आलो. आणि खरंच खूप छान असे ड्रेसेस भेटले आणि ते पण कमी रेटमध्ये भेटतात, त्याच्यामुळे इथं जास्त काही शॉपिंगला म्हणजे जास्त पैसे पण लागत नाही. आणि असं क ड्रेस वगैरे पण चांगले भेटतात, म्हणजे कलर वगैरे जातात, कमी प्राईज आहे असं तसं असं काहीच नाही. खरंच खूप छान असे मला सगळं ड्रेसेस भेटले आणि मी खूप शॉपिंग जास्त केलेली होती.
शॉपिंग केल्यानंतर खरंच एक आनंदच खरं इतका वेगळा असतो ना. मला तर शॉपिंग म्हणजे रोज करायला नेलं तरी पण आवडेलच. पण आज माझी शॉपिंग नव्हती, सगळी श शॉपिंग श्वेताची होती, कारण तिला घरी जायचं आहे, क्लास जॉईन करायचे होते, त्याच्यामुळे तिची शॉपिंग करत होतो आणि तिची मनसोक्त शॉपिंग केली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर हे सगळं बघा, मस्त पीठ माझं इडलीचं पीठ मस्त रेडी होतं. मी कालच सगळं प्रिपेअर करून ठेवलेलं होतं आणि आज आल्यानंतर पहिलं मग म्हटलं इडली टाकून देऊया, त्यानंतर फ्रेश होऊ, म्हणजे तोपर्यंत इडली पण दहा पंधरा मिनिटमध्ये बनवून रेडी होईल. ते पीठ एवढं छान फर्मेंट झालं होतं ना की बस का. आणि तुम्ही जेव्हा हे इडलीचं किंवा डोसाचं पीठ जेव्हा म्हणजे तांदूळ आणि उडीद डाळ जेव्हा टाकतात ना तेव्हा ती मिक्स कधीच टाकायची नाही, त्याच्यामुळे त्याला पिवळा कलर येऊन जातो. कधी पण तांदूळ वेगळे टाकायचे आणि उडीद डाळ वेगळी टाकायची, म्हणजे तर त्याला एक अक्षरशः एवढं छान मिक्सचर होतं ना ते, म्हणजे तुम्हाला इनो किंवा आपलं सोडा वगैरे टाकण्याची पण गरज नसते. इतकं स्पंजी असं एकदम मस्त इडली बनवून रेडी होतात. आणि मी काही म्हणजे बॅटर ते सकाळी डोसासाठी पण ठेवलेलं होतं. इडलीचे मी दोनच जे म्हणजे एका भांड्यामध्ये चार असतात ना, चार तीन असे चार चारचे लेअर असतात, मग असे दोनच भांडे मी लावून घे घेणार होते, कारण उद्या मला डोसा बनवायचा होता. मिक्सचरच एवढं भारी बनलेलं होतं ना, मला टाकताना पण म्हणजे मी फर्स्ट टाईम असं इडली बनवत होते. का घरी काकी बनवतात, मग मी त्यांना विचारूनच सगळी रेसिपी केली होती. खरंच इतकं मस्त मस्त व म्हणजे इतकं भारी स्मेल येत होता ना त्या इडलीचा. थोडंसं जे जेव्हा आपण म्हणजे जे मी आपण मिक्सरमधून जे मिक्सचर काढतो ना ते पण सेपरेट सेपरेटच ठेवायचं. जेव्हा आपल्याला इडली बनवायची ना तेव्हा डाळ आणि तांदूळ मी मिक्सचर एकत्र करायचं आणि त्यात मीठ टाकून घ्यायचं. मस्त इडली बनवून रेडी होती आणि स्वामींना नैवेद्य दाखवून दिवसाचा शेवट केला. Thanks for watching.